अलिबाग येथील जिल्हा रुग्णालयाला विविध समस्यांनी घेरलं आहे. तेथील ब्लड बँकेच्या इमारतीला गळती लागली. त्यामुळे इमारतीच्या वरच्या बाजूला असलेल्या बांधकामासाठी वापरलं जाणारं पाणी थेट ब्लड बँकेत उतरलंय. ब्लड बँकेच्या फरशीवर साचलेलं पाणी शोषून घेण्यासाठी ठिकठिकाणी गोणपाट किंवा फडकी टाकलेली बघायला मिळत आहेत. त्यामुळे तिथे काम करणारे कर्मचारी, अधिकारी यांच्याबरोबरच रक्तदान किंवा इतर कामासाठी येणाऱ्या नागरिक आणि रुग्णांना त्रास सहन करावा लागतोय. या पाण्यातून चालताना पाय घसरून अपघात होण्याची शक्यता आहे. या संदर्भात बांधकाम विभागाचे अधिकारी याकडे लक्ष देत नाहीत. ठेकेदाराचं देखील या बाबींकडे दुर्लक्ष होताना दिसतंय. छतावरून येणारं पाणी भिंतीत शिरपून विजेचा धक्का बसण्याची देखील भीती आहे. यावर तातडीनं उपाययोजना करावी अशी मागणी होते.
आणि तुम्ही मान्य करा, पण तुमचाच एखाद्याचा पाय तुटला, मी
नाही, आपण केला प्रयत्न करू.
बरोबर आहे, आपण आपण कंप्लेंट केली आणि
एवढाच बोलतो की तुमचा एखाद्याचा तुटला तर तुम्हाला कोण पैसे देणार? कारण की आम्ही एक आलो, आता कोणाला आला, जो डोनेशनला आला तो पडला नाही.
नाही,
हा आता तुमचाच कर्मचारी पकडा, हा पडला तर याचा खर्च कोणच नाही. It is not your fault. We are not saying it is your fault at all. I am saying this is the condition.
आणि आम्ही आम्ही कंप्लेंट्स पण टाकल्या आणि आज पण पाठपुरावा केला, आम्ही त्याच्याच मागे आहोत.
माझा वाढदिवस होता, तर त्याच्यासाठी मी रक्तदान करायचे ठरवलेले, तर त्याच्यासाठी मी आलो इकडे सिव्हिल हॉस्पिटलला
नैऋत्य मोसमी वाऱ्यांना गती मिळणार असून सध्या अरबी समुद्र खवळलेला आहे, तर दुसरीकडे नैऋत्य मोसमी वाऱ्याचा वेगही वाढल्याचं बघायला मिळतंय.
आणि ब्लड डोनेट करायला. तर ब्लड डोनेट केलं, पण करत असताना अशी एक भयंकर परिस्थितीला सामोरे गेलो मी की एवढं लिकेज आहे इकडे, पाणी आहे की जो डोनेशन करायला येईल त्याचाही जीव जाऊ जाऊ शकतो, कर्मचारी जे काम करतात त्यांचे जीव जाऊ शकतात, हातपाय मोडू शकतात.
दरम्यान कोकण किनारपट्टीच्या समुद्राचा रंग देखील बदलला असून समुद्र किनारपट्टी भागात वेगवान वारे वाहण्यास सुरुवात झाली. साधारणतः तळ कोकणातून महाराष्ट्रात मान्सूनची एंट्री होते.
ही परिस्थिती आहे इकडे. ही सगळी चादरी आहेत, पाणी पडलेलं आहे सिलिंगमधनं.
चार जूनला मान्सून कोकणात येण्याचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात येत असल्याने यंदाच्या उन्हाळ्यात तापमानानं रेकॉर्ड ब्रेक पारा उंचवल्याने अक्षरशः जीवाची लाही लाही झाली.
पावसाळा जसा पाणी पडतो पावसाळ्यात तसं सिलिंगमधनं पाणी येत आहे. तर I was really scared आणि मी बोललो की चला इन्फॉर्म करूया ऑथॉरिटीजना की काहीतरी ॲक्शन घ्या याच्यावर आणि काय नाही तर करेक्शन करा, ॲटलिस्ट कर्मचाऱ्यांचे जीव किंवा जो डोनर येतो त्याचे हातपाय तुटायला नको त्याच्यासाठी.
असं असताना पाऊस कधी येणार याची सर्वजण वाट पाहत आहेत. मात्र ही प्रतीक्षा आता संपली आहे. भारतीय हवामान विभागानं मान्सूनबाबत महत्त्वाची अपडेट दिली आहे.
तर आणि असेच ह्या बिल्डिंगी पूर्ण आहेत सिव्हिल हॉस्पिटलमध्ये, असे भरपूर कंपार्टमेंट्स आहेत जिकडे अशी दुरवस्था आहे.
मान्सून तळ कोकणात दाखल होईल असं हवामान विभागाकडून सांगण्यात आलंय.
म्हणजे खर्च करून, असं नाही की शासनाने पैसे नाही दिले, शासनाने भरपूर पैसे दिलेले आहेत, पण निष्ठ दर्जाचं काम केलेलं असं दिसत आहे.
सध्या पश्चिम बंगालच्या काही भागात आणि केरळच्या पुढे जाण्यासाठी मान्सूनला पोषक वातावरण आहे. त्यामुळे गोव्यामध्ये तीन जून रोजी, तळ कोकणात चार जून रोजी तर पुण्यात सहा जून रोजी मान्सून दाखल होऊ शकेल असे डॉक्टर अनुपम कश्यपी, निवृत्त हवामानशास्त्रज्ञ, I am D Pune यांनी सांगितलंय.
बाकीचं काय सांगू नाही शकत. Thank you.
मान्सूनच्या अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरातील दोन्ही शाखा रविवारपासून दिनांक दोन जूनपासून अधिक बळकट होतील. परिणामी मान्सूनचा वेग चांगला राहील असा अंदाज देण्यात आलाय.